गुरुवारी शेअर बाजाराचं कामकाज तेजीसह सुरू झालं. सुरुवातीच्या व्यवहारात बी एस ई सेन्सेक्स एकशे एकोणसाठ अंकांनी वधारून बहात्तर हजार तीनशे अकरा अंकांच्या पातळीवर, तर निफ्टी चोपन्न अंकांनी वाढून एकवीस हजार नऊशे चौऱ्याऐंशी अंकांच्या पातळीवर होता. शेअर बाजाराच्या सुरुवातीच्या कामकाजात निफ्टी मिड कॅप शंभर, B S E small cap, Nifty I T आणि निफ्टी बँक निर्देशांकांमध्ये वाढ दिसून आली. गुरुवारी पुन्हा एकदा S B I, Grasim industries, J S W स्टीलच्या शेअर्समध्ये तेजी दिसून आली, तर एच डी एफ सी लाईफच्या शेअर्समध्ये घसरण दिसून आली. निफ्टी एफ एम सी जी निर्देशांक गुरुवारी शेअर बाजाराच्या सुरुवातीला व्यवहारात घसरणीसह कार्यरत होता. Trent, go fashion, angel one, Vijay diagnostic आणि चंबल फर्टिलायझर्स या शेअर्समध्ये कामकाजाच्या सुरुवातीला तेजी दिसून आली. स्टॉक मार्केट तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार just dial, Capri global, Escorts, Glenmark pharma, Piramal pharma आणि केपीआर मिल्सच्या शेअर्समध्ये घसरण दिसून येत आहे आणि यामध्ये बेरिश मुव्हिंग ॲव्हरेज क्रॉसओव्हर तयार होत आहे, त्यामुळे या शेअर्समध्येही घसरण दिसून येईल. गुरुवारी प्री ओपन ट्रेडिंगमध्ये बीएसई सेन्सेक्स तीनशे एकवीस अंकांच्या वाढीसह बहात्तर हजार चारशे त्र्याहत्तर अंकांच्या पातळीवर काम करत होता, तर निफ्टी ऐंशी अंकांच्या वाढीसह बावीस हजार नऊ अंकांच्या पातळीवर काम करत होता. शेअर बाजारातील तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार गिफ्ट निफ्टीनं सकाळच्या कामकाजादरम्यान पंचवीस अंकांची वाढ नोंदवली होती, जी गुरुवारी शेअर बाजारात वाढ नोंदवू शकते.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.